नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crime news, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोरमध्ये मध्यरात्री घरात घुसून दोन महिलांवर जीवघेणा हल्ला, चौघे जेरबंद. किरकोळ वादातून पेटलेला तणाव थेट मध्यरात्री घरात घुसून झालेल्या हल्ल्यापर्यंत वाढल्याची धक्कादायक घटना लोणी काळभोर परिसरात उघडकीस आली आहे. या हल्ल्यात दोन महिलांना जबर मारहाण करून त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आल्याने परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी हडपसरमधील चौघांना लोणी काळभोर पोलिसांनी अटक केली आहे. तुषार रामलिंग घोडे, वय 25 वर्षे, राहणार रामटेकडी हडपसर, सरफराज समीर शेख, 20 वर्षे, राहणार गंगानगर हडपसर, करण कन्हैया गुजराती, वय 20 वर्षे आणि हरुण जावेद शेख, वय 22 वर्षे, राहणार वैदुवाडी हडपसर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महिला व तिची बहीण या लोणी काळभोर येथील कदमवाक वस्तीमध्ये वास्तव्यास आहेत. नोव्हेंबर 15 रोजी मध्यरात्री 2च्या सुमारास आरोपींच्या टोळीने थेट त्यांच्या घरात प्रवेश केला. घरात शिरताच चौघांनीही दोन्ही महिलांना हाताने आणि लाठ्यांनी बेदम मारहाण केल्याचे फिर्यादीत नमूद आहे. हल्ला इतका अचानक व वेगाने झाला की पीडित महिलांना मदतीसाठी आरडाओरडा करण्याची संधीही मिळाली नाही. दरम्यान आरोपींपैकी एकाने तीक्ष्ण शस्त्र बाहेर काढून दोन्ही महिलांना जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या धक्कादायक प्रकारानंतर पीडित महिलेने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार नोंदवली. तक्रार मिळताच पोलिसांनी तातडीने छाननी सुरू केली. मिळालेल्या माहितीच्या आधारे हडपसर परिसरात सापळा रचून चौघांनाही अटक करण्यात आली. हल्ल्याचे नेमके कारणापूर्वी झालेला किरकोळ वाद कोणत्या मुद्द्यावरून झाला होता, तसेच हल्ल्याच्या वेळी आरोपींचा खरा उद्देश काय होता याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.